नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली आत्ताच नव्याने केलेल्या रस्त्याचे खोदकाम. पुणे महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या मोहम्मदवाडी कृष्णानगर येथील रोडचे काही महिन्यांपूर्वी नव्यानं रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात आले होते. आता त्याच रस्त्याचे स्मार्ट सिटीच्या नावाखाली पुणे महानगरपालिका नव्यानं केलेल्या रस्त्याचं खोदकाम करत रस्त्याची चाळण करत आहे. त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर ॲक्सिडेंट झालं तर याला जबाबदार कोण? स्मार्ट सिटी अंतर्गत जर आपणास रस्तेच खोदायचे होते तर हा रोड होण्याअगोदर आपण का नाही स्मार्ट सिटीचे काम करून घेतले, असा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. एकाच वेळेस महानगरपालिका सर्व काम न करता वारंवार रस्त्याचं खोदकाम करून त्यावर पुन्हा रोड करायचा, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरने मलाई खाण्याचा प्रकार हा मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या टॅक्स स्वरूपात भरलेल्या पैशाची पुणे महानगरपालिका उघडपणे लूट करून अधिकाऱ्यांचे आणि कॉन्ट्रॅक्टरचा खिसा गरम करण्याचं काम करत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा, पुणे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.